नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, Vasundhara Shakti News चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
कबनूर-कोल्हापूर रोडवरील मेडिकल व मोबाईल दुकानावर चोरट्यांचा डल्ला. कबनूर-कोल्हापूर रोडवरील मेडिकल आणि मोबाईल दुकानाच्या छताचा पत्रा उचकटून चोरट्यांनी 70,000ची रोकड आणि 35,100 रुपयांचे मोबाईल, दुकानातील साहित्य असा 1,05,100 रुपयांचा मुद्देमाल लंपास केला. या प्रकरणी मनसूर अली नबीलाल शेख, वय 37, राहणार गांधी विकास नगर, गल्ली नंबर 2, कबनूर यांनी शिवाजीनगर पोलिसात तक्रार दिली आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, मनसूर अली शेख यांच्या मालकीचे कोल्हापूर रोडवर HGM नावाने मेडिकल दुकान आहे. दुकानातील विक्री माल तसेच खरेदी मालासाठीचे पैसे ते मेडिकलमध्येच काउंटर ड्रावरमध्ये ठेवतात. याच मेडिकलसमोर वाहिद राजकुमार नायकवडे यांचे RK mobile shoppe दुकान आहे. हे दोघेही नेहमीप्रमाणे मंगळवारी रात्री 10 वाजता दुकाने बंद करून गेले होते. मनसूर अली शेख हे बुधवारी सकाळी नेहमीप्रमाणे मेडिकल उघडून आत गेले असता त्यांना दुकानाच्या छताचा पत्रा उचकटण्यात आल्याचे निदर्शनास आले. तसेच दुकानातील साहित्य अस्ताव्यस्त टाकण्यात आल्याचे दिसले. तर काउंटर ड्रावरमध्ये ठेवलेले 53,000ची रोकड नसल्याचे निदर्शनास आले. तर वाहिद नाईकवडे यांचे मोबाईल दुकानाच्या छताचा पत्रा उचकटून चोरट्यांनी दुकानातील 17,000ची रोकड आणि 35,100 रुपयांची मोबाईल ॲक्सेसरीज असा एकूण 1,05,100 रुपयांचा मुद्देमाल चोरीस गेल्याचे निदर्शनास आले. या प्रकरणी मनसूर अली शेख यांनी शिवाजीनगर पोलिसात चोरीची फिर्याद दिली आहे.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.